लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. बारा फेब्रुवारी झाला मोठा निर्णय, पैसे वाटप सुरू होणार. पंधराशे रुपये प्लस साडी वाटप, पंधरा जिल्ह्यांची यादी मंजूर. आज मी वचन देतो, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचा आणि मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. काय आहे निर्णय सगळं आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला सुद्धा साडी पाहिजे असेल, पंधराशे रुपये पाहिजे असेल आणि तुमच्या सुद्धा मोबाईलवरती मेसेज यावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांना पैसे पाहिजे आहेत, साडी पाहिजे असेल. कारण अदिती तटकरे मॅडम यांनी माध्यमांशी बोलताना खूप महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे. आत्ताच त्यांनी पंधरा मिनिटांपूर्वी खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींच्या हिताचा हा निर्णय असणार आहे. काय आहे निर्णय आपण बघणार आहोत. आता बघा, सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे होळीच्या सणाला वाढणार गोडी, बहिणींना मोफत साडी, पंधराशे रुपये प्लस आनंदाचा शिधा इथं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींना आनंदाचा शिधा सुद्धा देण्यात येणार आहे. सोबत पंधराशे रुपये प्लस साडी, हे जे सगळं आहे ते तुम्हाला सुद्धा कसं मिळणार या सगळ्यांची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण आपण आताच पुरावा बघत आहोत की बघा, हे लोकमत यांनी news दिलेले आहे, होळीच्या सणाला वाढणार गोडी, बहिणींना मोफत साडी. आता ही साडी कशी मिळणार आहे, काय मिळणार आहे, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पाहणार आहोत. परंतु तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळणार का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण फेब्रुवारीचा हप्ता ज्याला मिळेल त्यांच्यासाठीच ही खुशखबर आहे, त्यांनाच ही साडी सुद्धा वाटप होणार आहे. काय आहे डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, काय त्याची सगळी प्रोसेस आहे, सगळं जाणून घेणार आहोत. फक्त दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा. जे व्हिडिओ पूर्ण पाहतील त्यांना सगळं मिळेल, जे व्हिडिओ पूर्ण पाहणार नाहीत त्यांचाच तोटा इथं दिसणार आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खूप मोठी घोषणा झालेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची खुशखबर घेऊन येत घेऊन येत आहोत. आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणीसाठी असणार आहे, तर तीच आपण बघणार आहोत. परंतु इथे जर आपण बघितलं तर काही महत्त्वाचे निकष आहेत. आता निकष जे आहेत ते निकष चेक केले जात आहेत, ते कडेकोट तिथं पाळण्यात येत आहेत. फेब्रुवारीचा हप्ता तर सुरू झालाच, परंतु ते पंधरा जिल्ह्यांमध्ये सुरू झालेला आहे. ते पंधरा जिल्हे कोणते आहे आणि मोजक्या आठ बँकेमध्येच जे पैसे वाटपाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा सुरू झालेला आहे, ते कोणता आहे आपण सगळं डिटेल मध्ये पाहणार आहोत. सगळं म्हणजे एकदम डिटेल तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळे डिटेल्स सगळे तुम्हाला तिथं डाऊट्स क्लिअर होणार आहेत. परंतु बघा, त्याच्या अगोदर तुमची पडताळणी होणार आहे. अंगणवाडी का सेविका तुमच्या घरी येऊन तुमची जी पडताळणी आहे ते करणार आहेत. बघा, इथं तीन ते चार चौकशी होणार आहे. पहिली चौकशी काय होणार आहे बघा, पहिल्या चौकशीमध्ये पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात चार चाकी वाहन आहे का, जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केला जाऊ शकतो. त्यामुळे पहिली चौकशी बघा, तुमच्या घरी चार चाकी वाहन असेल तर तुमचं यादीत नाव तिथं लगेच काढलं जाणार आहे. तुमची दुसरी कुठली चौकशी केली जाणार आहे. आता तुमच्याकडे चार चाकी वाहन नसेल तर दुसरी चौकशी म्हणजे तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती प्लॉट आहे, ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाईल. असेल तर ऑनलाईन पद्धतीनेच तुमचा अर्ज सुद्धा रद्द करण्यात येईल. लक्षात घ्या, जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल तर तुमची ही पुढची चौकशी होणार नाही, परंतु चार चाकी वाहन नसेल तर ही दुसरी चौकशी केली जाणार आहे.
आता तुमच्याकडे प्रॉपर्टी नसेल, काय नसेल तर तुम्ही म्हणा आमची चौकशी कशी केली जाणार. बघा, आपल्याला तर सगळे निकष व्यवस्थित क्लिअर माहितीच आहेत, तरी पण मी तुम्हाला सांगतो आता जी काही तिसरी चौकशी आहे ती तिसरी चौकशी कशी होणार आहे बघा. तिसरी चौकशी म्हणजे तुमच्या घरात कोणी टॅक्स भरताय का, तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? जर भरत असेल तर त्याच त्या घरात जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्या सर्व महिलांचा जो काही लाभ आहे तो लाभ सुद्धा तिथं बंद करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आपण तुम्हाला सांगत आहोत, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे आताची. ह्या तीन चौकशी करण्यात येणार आहेत. सोबत हे तिसरी चौकशी झाल्यानंतर एक लास्टची तिथं चौथी चौकशी होणार आहे आणि ह्या चार चौकशी झाल्यानंतरच तुमचं यादीत नाव असणार आहे. बघा, चौथी चौकशी काय आहे, तुमचं उत्पन्न जे आहे ते तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे का? जर जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा आत्ताच्या आता तात्काळ या योजनेतून काढण्यात येणार आहे. लक्षात घ्या, लगेच तिथं काढण्यात येणार आहे. आणि तुमचं बँक खातं कोणतं आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता ते कोणतं असणार आहे, काय आहे, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जे आहे दीड हजार रुपयांचा जो चेक आहे तो जो आता जवळपास सत्तर ते ऐंशी लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहे तो तो कसा असणार आहे, काय प्रोसेस, सगळे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता तुम्हाला मी आता सांगितलं की चार जे नियम आहेत ते नियम कडेकोट इथं पाळले जात आहेत. त्यानंतरच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे त्याची यादी काढली जात आहे. त्यानंतरच तुम्हाला लाडक्या बहिणींना साडी वाटप सुद्धा होणार आहे. साडी वाटपमुळे लाडक्या बहिणींमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे, कारण साडी म्हणलं की तुम्हाला माहिती आहे लाडक्या बहिणींचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. तर त्यामुळं लाडक्या बहिणींना आता होळी निमित्त राज्य सरकारनं असं ठरवलं आहे की आनंदाचा शिधा तर देणारच आहोत, परंतु आनंदाच्या शिधाबरोबर एक डबल धमाका म्हणजेच साडी वाटप सुद्धा होणार आहे. आनंदाचा शिधा, फेब्रुवारीचा हप्ता, साडी, एक नंबर येतं आता कॉम्बिनेशन आहे. आता तुमचं बँक खातं कोणतं आहे तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा, कारण बघा बँक खातं खूप महत्वाचं आहे या केसमध्ये. जर तुमचं एसबीआयचं खातं असेल, तुमचं बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं असेल, तर तुमचं ऍक्सिस बँक असेल, तर ते खूप महत्वाचं आहे. कारण ह्या जे पोस्टचं खातं आहे ह्या सरकारी बँकेत आणि पोस्टामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रायोरिटी दिली जात आहे. अशा खात्यांमध्ये लवकर लवकर पैसे टाकले जात आहेत. त्यामुळे एसबीआयचं खातं असेल, तुमचं bank of Maharashtra, bank of India, पोस्टाचं खातं असेल तर ह्या बँकेमध्येच लवकर लवकर पैसे पडले जात आहेत. तुमचं ऍक्सिस बँक असेल तरी चालेल, I C I C I, H D F C, काही कोणाचं कोटक महिंद्रा बँक, असे काही महत्वाचे बँक असेल तर तुम्ही बँक कोणतं खातं आहे हे पटकन कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला कमेंट्समध्ये रिप्लायमध्ये सांगू की तुम्हाला पैसे येणार का नाहीत काय, हे सगळं डिटेल माहिती आपण तिथं तुम्हाला नक्की देणार आहोत. बघा, सोबत लाडक्या बहिणींना साडी कशी मिळणार आहे? साडी मिळण्यासाठी तुम्हाला आनंदाचा शिधा मिळण्यासाठी तुमचं रेशन कार्ड अपडेट असणं गरजेचं आहे. ज्यांचं रेशन कार्ड अपडेट नाही, ज्यांच्या रेशन कार्डची ई केवायसी केलेली नाही, त्यांना आनंदाचा शिधा सोबत साडी सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे रेशन कार्ड खूप महत्वाचं आहे मित्रांनो. पंधरा फेब्रुवारी ही लास्टची तारीख आहे, त्यानंतरच तुम्हाला सगळं प्रॉब्लेम होणार नाही. ज्या ज्या बोगस लाडक्या बहिणी आहेत त्यांची पडताळणी होणार आहे आणि त्यांचा हप्ता सुद्धा बंद होणार आहे, त्यांना फेब्रुवारीचा हप्ता येणार नाही. आता मी जे चार कारण सांगितले त्या चार कारण जरी तुम्ही बसत असाल तर तुम्ही फेब्रुवारीचा हप्ता हा येणार नाही, विसरून जा. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार नाही. कडेकोट तिथं तपासणी केली जात आहे. त्यामुळं लक्षात ठेवायचं, जर तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल, तुम्हाला जर अडीच लाख रुपये पेक्षा जास्त उत्पन्न असेल, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल, हे तुम्ही विसरून जायचं आहे. बघा आता पंधराशे रुपये ह्या बाकीच्या महिलांनाच मिळणार आहे आणि साडी वाटप सुद्धा त्यांनाच मिळणार आहे ज्यांचं रेशन कार्ड अपडेट असणार आहे. त्यामुळं पटकन हे काम करायचं आहे तुम्हाला. रेशन कार्ड उद्याच्या उद्या जमलं तर आजच्या आज करून घ्या. सगळे डिटेल तुम्हाला आता मी सांगितलं की रेशन दुकानात जायचं आहे, तुमचं सगळे आधार कार्ड घेऊन जायचं आहे. ते आधार कार्ड घेऊन तुमचे डोळे, हाताचा ठसा हे सगळं स्कॅन केलं जाऊन तुम्हाला लगेच तिथं तुमची ई केवायसी झालेली समजेल. आणि जशी ई केवायसी होईल तसं सरकारला सुद्धा कळतं की किती खऱ्याच लाभार्थी महिला आहेत, मग त्यांना लगेच तिथं पैसे वाटप होईल. त्यासोबतच बघा लगेच लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे सुद्धा वाटप होणार आहे. गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे वाटप कधी होणार आहे? जर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला तरच, कारण फेब्रुवारी महिन्यात कळणार आहे की किती खऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना खरेच आर्थिक गरज आहे. बघा आता अशी परिस्थिती झाली आहे की भरपूर लाडक्या बहिणींचं उत्पन्न वाढलेलं आहे. जुलै जून जुलैमध्ये ज्यांचं कमी उत्पन्न होतं कदाचित त्यांचं उत्पन्न आता वाढलेलं आहे. त्यामुळं जर तुमचं उत्पन्न वाढलं असेल, आता अडीच लाखांपेक्षा भरपूर लाडक्या बहिणीचं उत्पन्न वाढलेलंच असेल, तर त्यांनी स्वतः सुद्धा अर्ज केलेले आहेत की आम्हाला इथून पुढचे पैसे नको आहे, कारण आम्ही अटीमध्ये बसत नाही. कारण असं झालेलं आहे, जर तुम्ही अटीमध्ये बसत नाही, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड नाही, केशरी रेशन कार्ड नाही, तुम्ही पांढरे रेशन कार्ड धारक आहात, तर तुम्हाला तिथून तुमच्यावर कारवाई सुद्धा केली जाऊ शकते. कारण जर तुम्ही चुकीच्या मार्गाने जर हप्ता घेत असाल, म्हणजे तुमचं इन्कम चांगलं आहे, पाच सहा लाख आहे, तुमच्याकडे चार चाकी गाडी आहे, आयुष आरामात आहे, तर हे करू नका असं सरकारचं मत आहे. तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की सरसकट चौकशी झाली पाहिजे का, सरसकट पैसे द्यायला पाहिजेत, कुठलीही चौकशी न करता सर्व बहिणी लाडक्याच आहे असं समजून सरसकट सगळ्यांना पैसे दिले पाहिजेत का? आता जिल्हे बघा, जिल्हे पुणे, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा, जळगाव, त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, धाराशिव अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांपासून हे वाटप जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तुमची बँक कोणती आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.